अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड पंचायत समितीच्या कार्यालयीन वेळेत अधिकारी व कर्मचारी वेळेत उपस्थित राहणे आवश्यक आहे. कार्यालयीन वेळेत जर ते कार्यालयीन कामकाजाच्या निमित्ताने बाहेर जात असतील तर अशांच्या हालचाल रजिस्टर नोंद होते का? मधील सुट्टीतील निर्धारित वेळेचाच उपयोग होतो का? कामकाजात कसूर होत असेल तर कारवाई आवश्यक आहे इत्यादी संदर्भात पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना पत्रकार राहूल पाटील यांनी सविस्तर पत्र लिहून विचारणा करत पत्रातून जनभावना व्यक्त करत याबाबतची माहिती उत्तरादाखल मिळावी असा उल्लेख केला आहे. चला पाहूया पत्रकार राहूल पाटील काय म्हणतात. लग्न समारंभ, यात्रा, जत्रा, राजकीय क्षेत्रातील व अन्य मान्यवर मंडळींचा वाढदिवस कार्यक्रम, शासकीय कर्मचारी यांचे सेवा निवृत्तीनिमित्त होणारे सत्कार कार्यक्रम आदी कार्यक्रमांना अनेक शासकीय कर्मचारी शासकीय कामकाजा दिवशी आणि कामकाजाच्या वेळी आपल्या नियोजित कामकाजाच्या ठिकाणी अनधिकृतपणे गैरहजर राहून नियमांचं उल्लंघन करत तथा कर्तव्यात कसूर करत वर नमूद विविध कार्यक्रमांना उपस्थित राहतात. वेळोवेळी असेही दिसून येते. शासनाने जनतेच्या सोयीसाठी व हितासाठी विविध प्रशासकीय पदे निर्माण करून या पदावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. शासनाकडून दिले जाणारे गलेलठ्ठ वेतन आणि विविध सोयी सवलतीचा पुरेपूर लाभ कर्मचारी घेतात. मात्र कर्तव्याचा विसर जर कर्मचाऱ्यांना पडत असेल तर ही शासकीय आणि जनतेची मोठी फसवणूक आहे. त्यामुळे याबाबत कोणाची तरी तक्रारीची वाट न पाहता आपल्या अधिकाराचा वापर करत नियमांचं उल्लंघन तथा कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यावर वेळोवेळी योग्य ती कारवाई करावी अशी त्यांनी यावेळी मागणी केली. तसेच शासन जनतेच्या हिताच्या दृष्टीने गतिमान आणि लोकविमुक्त प्रशासन यासारखे रा उपक्रम राबवत असताना शासकीय कामकाजा दिवशी सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा या कामकाजाच्या वेळेत अनेक कर्मचारी नियमांचं उल्लंघन तथा कर्तव्यात कसूर करत कार्यालयीन ठिकाणी हजर राहत नसल्याने सातत्याने दिसून येतं. याबाबत यदाकदाचित कोणी हकललेच तर वेळ मारून नेणारी उत्तरेही दिली जातात. कर्मचाऱ्यांना कार्यालयाच्या कामकाजाव्यतिरिक्त अन्य तत्सम कामे असतात याची कल्पना आम्हाला आहे, पण अशी कोणतीही कामे नसताना कर्मचारी कर्तव्यात कसूर करताना दिसतात, ही अतिशय गंभीर बाब आहे. शासनाने पाच दिवसाचा आठवडा केला असताना देखील सर्व नियम धाब्यावर बसून कर्तव्यात कसूर करत कर्मचारी कामकाजाच्या दिवशी आपल्या सोयीनुसार कार्यालयाच्या वेळेत येतात आणि कार कार्यालयातून निघून जातात. तर कर्मचाऱ्यांसाठी दुपारी एक ते दोन या वेळेमधील जास्तीत जास्त अर्ध्या तासाची भोजनाची सुट्टी अंतर्भूत असताना भोजनासाठीच्या अर्धा तासाचा वेळ धाब्यावर बसवले जाते. याबाबतही काही महिन्यापूर्वी देखील पत्रातून आपल्या या प्रश्नाकडे लक्ष वेधलं आहे.
थोडक्यात, शासनाने जनतेच्या हिताच्या दृष्टीने सुचवलेल्या विविध तत्सम बाबींच्या कार्यालयीन ठिकाणी अंमलबजावणी होत नाही, याची देखील आपण गांभीर्याने नोंद घ्यावी. तसेच जनतेला उघड्या डोळ्यांनी निदर्शनास येणाऱ्या बाबीकडे आपण वारंवार लक्ष वेधण्याची वेळ येणार नाही, याची दक्षता घेऊन कर्मचाऱ्यांच्या कामकाजात सुधारणा व्हावी. शासन आणि जनतेची फसवणूक होऊ नये याकरिता आपल्या अधिकाराचा वापर करत वेळोवेळी योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अशी विनंती राहूल पाटील यांनी यावेळी केली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.